आज आपल्याला काही प्रश्न आलेत, त्या प्रश्नाची पण मी चालू चालू उत्तर देतो. आपल्याला अशोक बळीराम पाटील यांनी रोपळे यांनी प्रश्न विचारला होता की वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अजेंडा क्रमांक तेरा मध्ये नॉन ॲसेट बँकिंग योजनेत सहभाग विषय आहे, तर या नॉन ॲसेट बँकिंगचा शब्द आम्हाला कळाला नाही तर त्याची माहिती द्यावी. तर मी आपल्याला माहिती देतो. नॉन ॲसेट बँकिंग म्हणजे काय? आता आपल्या कारखान्याला दोनशे बावन्न कोटी रुपये एम एस सी बँकेचं कर्ज आहे आणि व्याज झाले तीनशे कोटी. आता काय होणार आहे, आपण भरू शकणार आहे का? मग बँक एक योजना आणणार आहे, त्याचा आता मसुदा तयार झालाय. या बँकेच्या माध्यमातून आपल्या कारखान्यावर जी जमीन आहे तीनशे सदुसष्ट एकर, त्याच्यावर बँकेचा बोज आहे, बँकेच्या ताब्यात आहे, मागं आपल्याला सरफेसी झाली आहे, त्यांनी त्यांचा ताबा घेतलाय. मग अशा परिस्थितीत त्यांनी नॉन ॲसेट बँकिंग मध्ये ॲसेट ट्रान्सफर आणि आपलं व्याज कमी करायचं, व्याज बंद करायचं आणि त्याला आपल्याला बारा वर्षाचे किंवा आपण त्यांना पंचवीस वर्षाचे हप्ते मागतोय ते बारा वर्षापर्यंत आता तयार झालेत. कारण ही कर्ज आणि नवीन घेतलेलं दोन्ही एकदम फेडणं अडचणीच आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना सांगितलं की ते आणि याच्यात आम्हाला थोडा आणि मग पहिल्यांदा थोडं कमी द्या आणि ही कर्ज जसं फिटल तसं तसं वाढवून द्या, अशा पद्धतीची त्यांच्याशी चर्चा चालू आहे. त्यामुळे नॉन ॲसेट बँकिंग मध्ये आपल्या जी कारखान्याची मॉर्गेज असलेली जमीन आहे ती बँक त्यांच्या बॅलन्स शीटला घेतली, त्याच्यामुळं व्याज बंद होतंय आणि मग त्याच्यावरती जी पॉलिसी तयार करणार आहे बँक ती आता पुढच्या काळात येणार आहे. परंतु ज्यावेळेस आपण सहभागात आपले वार्षिक सभा पुढच्या वर्षीच होणार आणि म्हणून आपण ज्या बँकेची पॉलिसी येईल जी काय आपल्या हातात नाही ती राज्य सरकार ठरवणार आहे आणि राज्य सरकारच्या धोरणानुसार सहकार कायद्यानुसार जी योग्य असेल त्याच्यात आपण सगळे मिळून सहभाग घेण्यास मान्यता आहे का? त्यामुळं आपला जो प्रश्न आहे त्या बाबतीत मी आपल्याला एवढंच सांगतो की कारखान्याच्या बाबतीत आपल्याला कारखाना चांगला चालणं आणि कारखान्याला आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ती तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीही चुकीची गोष्ट आम्ही करणार नाही. संचालक मंडळ एवढा एक आपल्याला या निमित्तानं सांगतो. आपण गेल्या वर्षी वार्षिक सभेत पस्तीसशे रुपये भाव जाहीर केला होता, अठ्ठावीसशे तीन दिला, दोन तीनशे सत्त्याण्णव कधी देणार मी थोड्या वेळात सांगतो. नंतर गळीत हंगाममध्ये त्यांच्याकडनं आता आकडा चुकला आहे का काय माहित नाही, त्यांनी जसं टाईप करून पाठवलंय तर बावीस तेवीस मध्ये कारखान्याला चोवीस लाख सव्वीस हजार टन गाळप केलं आणि कारखान्याला मुंबई महाराष्ट्र बँकेला तीन वर्षामध्ये व्याजासहित साडेचारशे कोटी रुपये, त्यापैकी आपण किती कर्ज खाती भरलं तर पस्तीस कोटी रुपये आतापर्यंत आपण त्यांना भरलेत. दुसरा प्रश्न विचारलाय रमेश कुंडलिक रणदिवे, आपल्या कारखान्याचे एकोणतीस हजार सभासदापैकी किती सभासदाचा ऊस आपण त्या ठिकाणी आणला? तर गेल्या वर्षी सहा लाख अठरा सहा लाख एकोणीस हजार टनापैकी आपण चार लाख टन ऊस ही सभासदाचा आणला. गेल्या वर्षी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ऊसच कमी होता, त्यामुळं आता आपण या निमित्तानं ज्याची नोंद द्यायची राहिली असेल त्यानं नोंद द्यावी, म्हणजे आपल्याला तुडीच्या प्रोग्रामला अडचण येणार नाही. एनसीडीसी मध्ये जो आपण तीनशे सत्तेचाळीस कोटी कर्ज घेतलं त्यात मोठा प्रकल्प केला का आणि त्याचं विवरण कुठे केलं, त्या रकमेचं कुठं खर्चले? मगाशी मी सांगितलं शहात्तर कोटी रुपये आपण नवीन एक्सपान्शनला आणि आपल्याला जे डिस्लरीच्या बाबतीत इथेनॉलला शंभर केएलपीडीचं केलं त्याच्यासाठी आपले जे पैसे गेले आणि उर्वरित खेळतं भांडवल आपण त्या ठिकाणी ठेवलंय. आणि मग आता आपला कारखाना साडेसात हजारावरून आता चौदा हजार टन चालायला चालू होईल. पहिल्यांदा अकरा हजारापर्यंत तो डिसेंबरमध्ये चालेल, जानेवारीमध्ये बारा हजार आणि शेवटी शेवटी तो चौदा हजाराची ट्रायल पूर्ण होईल आपली आणि तिथून पुढच्या काळात अडचण येणार नाही. आपण सर्व कर्मचारी बांधवांना थकीत फंडापोटी आतापर्यंत किती रक्कम दिली तर पाच कोटी पंचावन्न लाख मगाशी सांगितलं त्याप्रमाणे दिलेत. आपल्या कारखान्याला आजपर्यंत सर्व बँकांचे कर्ज किती आहे मी आपल्याला आता सांगितलं सहाशे कोटीच्या आसपास कर्ज आहे. आणि गेल्या वर्षी म्हणजे आता हा प्रश्न खरं तर घेता येत नाही तरी देखील मी आपल्या सगळ्याचे प्रश्न आलाय म्हणून सांगतो. आता ही सभा एक चोवीस पंचवीसची, प्रश्न विचारलाय तेवीस चोवीसचा. तेवीस चोवीस मध्ये दहा लाख पासष्ट हजार गाळप झालं आणि त्यापैकी पंधरा हजार टन कसं वाढलं म्हणते ती. मग मला आपल्या निमित्ताने एवढं सांगायचंय की आपल्याला पण माहिती आहे आपलं रोज साडेसात आठ हजारांना गाळप होत होतं. मग कर्मचाऱ्यांना माहिती आहे आठ हजार झाले बक्षीस मिळत होतं, पण शेवटी सगळेच आता इथं साखर कारखाना सगळी जवळची आहे ती. आता शेवटी शेवटी काय होतं, सगळ्या टोळ्या गेल्या होत्या आणि मग ऊस किती येत होता, दीड दोन दीड दोन हजार तीन हजार. बरं आलेला ऊस गाळायचा का नाही, बरं दुसऱ्याला देऊन चालतंय का, बरं त्या शेतकऱ्याचा शेवटचं ताट गाळलं पाहिजे. मग आता मला सांगा एक दिवशी पर्यंत आपण आठ हजार गाळप करत होतो आणि शेवटी दोन आणि अडीच हजार करतोय म्हणल्यावरती रिपोर्ट दिला तर काय होईल चर्चा. म्हणून शेवटचं एकत्रित गाळप आता मला सांगा, मी येडा आहे का काय? पंधरा हजाराचं बिल फुकट वाटेल का? काय प्रश्न? परंतु समभ्रम तयार करायचा. आता सगळ्याला माहिती आहे वाहन मालक आहे तिथं. आज नागनाथ शेवट टोळ्या थांबल्या का तुमच्या? गेल्या का ना? मग शेवटी ज्या ज्या टोळ्या राहिल्या होत्या तेवढ्यानं तेवढा ऊस येईल. मग शेवटच्या पंधरवाड्यात हाजी आला ऊस, कधी हजार टन आला, कधी दोन हजार, ती सगळं मिळून पंधरा हजार होतं. आणि मग दहा लाख पासष्ट हजारापर्यंत रोज रिपोर्ट जात होता आणि शेवटी सगळ्याचं मिळून बेरीज करून रिपोर्ट दिला. त्याच्यामुळे ह्यांच्या त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला असेल, हरकत नाही. आज अजून एक प्रश्न त्यांनी विचारलाय की विठ्ठल क्रेडिट सोसायटीचं कर्ज त्या ठिकाणी आपण कधी सभासदाचीच आहे त्या भरण्याबाबत काय, तर मी आपल्या माहितीसाठी सांगतो, विठ्ठल क्रेडिट सोसायटीचं विठ्ठल कारखान्यावर कर्ज नाही, त्यामुळे देण्याचा विषय नाही. त्यांनी जी पैसे दिलेत ती वेगळ्या मार्गाने दिलेत आणि ती मार्ग मी आता सगळ्या देखत सांगत नाही, परंतु त्याची अडचण आहे. आणि ही सभा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची, विठ्ठल क्रेडिटची नाही, त्याचं उत्तर देणं माझं काम नाही. आपल्या कार्यक्षेत्रातील ऊस गाळप करण्यासाठी आपलं लांबून ऊस आणताय आणि जवळचा ऊस, त्यामुळे वाहतुकीचा खर्च वाढतोय. तर माझा आपल्याला सगळ्याला या निमित्ताने विनंती आहे की आता वाहन मालक बसलीत, आज बटुंड्याचा ऊस तोडायचा, गुरसाळ्याचा ऊस तोडायचा, चिला चिलावाडीचा असू द्या, चिंचोली वशाचा आहे, टोळी जाती का, वाहतूक परवडत नाही. म्हणून आपण काय केलंय, एक ते सोळा किलोमीटरला एकच भाव ठेवलाय. का तर बाबा जवळचा ऊस आणावायला पाहिजे आणि वाहन मालकाला पण परवडायला पाहिजे. मग आज एका बाजूने आपण वाहतुकीचा खर्च कमी करत असताना सरकारने मात्र चौतीस टक्के वाढ दिली आहे. आता चौतीस टक्के वाढ तर आपल्याला द्यावी लागली. चौतीस टक्के वाढ दिल्यामुळं जो माग सातशे रुपये तुडणी वाहतुकीचा खर्च होता तो आता नऊशे रुपयाच्या आसपास पुढे गेलाय, नऊशेच्या. म्हणजे एकंदरीत सांगायचा उद्देश असा आहे की याची अडचण त्यामुळे झाली. तिसरा प्रश्न विचारलाय विलास शिवाजी पाटील, पूर्वीच्या संचालक मंडळाची व्यापारी देणी, मागील संचालक मंडळातील थकीत व्यापारी पेमेंट किती आहे आणि याबाबत थकीत देण्याबाबत आपण काय केलं. आता मला आपल्याला या निमित्तानं अठ्ठावन्न कोटी रुपये देणी दिसत होती, मग त्या अठ्ठावन्न कोटीचा नीट हिशोब केला तेव्हा ते आता पस्तीस कोटीवर आले. मग आता त्यांचा पुढचा प्रश्न असा आहे की देणी देण्यासाठी शासनामार्फत याची चौकशी झाल्याशिवाय ही देणी देऊ नये. माझी पण आपल्या मताशी सहमत आहे की देणं आहे का नाही ह्याच्यासाठी साखर आयुक्ताकडे एक स्पेशल ऑडिटर नेमावा आणि त्या स्पेशल ऑडिटर मार्फत ही देणं लागतंय का नाही कारखान्याला, कारण मी नव्हतोच, मागचं माहीतच नाही, तर देऊ कसं.
तर माझ्या आपल्या निमित्तानं वार्षिक सभेला देखील विनंती आहे की आपण देखील या देणी द्यायची का नाही ह्याच्यापेक्षा ही देणं आहे का खरं खोटं आहे का बोगस आहे ह्याची चौकशी व्हावी, याच्यासाठी स्पेशल ऑडिटरची नेमणूक करण्याबाबत आजच्या सभेनं ठराव करावा. मंजूर का? याचबरोबर लिमिटेड ऍक्ट तीन वर्षातील मागणी नसताना, व्यवहार नसताना माल पुरवठा करण्यात देणी देऊ नये, म्हणजे चौकशी झाल्यावर आपल्याला त्यात कळेल. अरुण वासुदेव काशीद, आपला कारखाना बंद काळातील कामगाराचे थकीत पगार एकोणीस ते बावीस काळातील कामगार पगार कारखाना बंद असताना, सीझन चालू नसताना देणे लागतो का? देणे लागत असेल तर आपण देणार आहात का? आणि देणार असेल तर त्या किती देणार आणि याचा तोटा कारखान्याने का सहन करावा? तर आपण याच्या बाबतीत मी आपल्याला एवढं सांगतो की या बाबतीत जे सगळे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत माझी चर्चा झाली. परवा शेळके आणि कदम हे माजी कर्मचारी आमचे फळ्याचे ही सगळेजण बसलो होतो आम्ही आम्ही चर्चा केली. आज कारखाना बंद आहे, कारखान्यात उत्पन्न नाही, आज देणं अडचणीच आहे, तरी आपण पंचवीस आणि पन्नास पंच्याहत्तर टक्के दिले. नोव्हेंबर मध्ये त्यांना आपण पंचवीस टक्के देणार आहे. आणि जी थकीत पगार आहे त्याच्याबाबत आपण सगळेजण ह्या कर्मचाऱ्यांना घेऊन रिटायर झालेले आणि चालू कर्मचारी ह्यांना घेऊन नोव्हेंबरच्या पंधरा ते वीस तारखेच्या आसपास बसायचंय आणि त्याच्यावर आम्ही सगळ्याला, ती पण सभासदाचीच पोर आहेत, त्याचा मध्यमार्ग आम्ही काढू आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढील सभेला त्या ठिकाणी आम्ही कळवू, जेणेकरून कारखान्यात जाण्याचा आपण त्या ठिकाणी एकत्रितरित्या काम करता येईल. दुसरा दिनकर आदिनाथ चव्हाण यांनी मांडलाय, मागील पाच सीझन मध्ये उद्याच्या सहाव्या सीझन मध्ये भारत सरकारने साखरेची एफ आर पी वाढवली नाही तरी ती किंमत वाढवण्याबाबत वार्षिक सर्वसाधारण सभेने ठराव करावा. आपल्याला देखील माहिती आहे की वार्षिक म्हणजे आत्ताची साखरेची परिस्थिती अशी आहे की एफ आर पी पस्तीसशे पन्नास रुपये सरकारनं केली आणि एम एस पी मात्र एकतीसशे रुपये ठेवली, म्हणजे ऊसाचा भाव जास्त आणि तयार झालेल्या मालाचा भाव कमी. त्यामुळं आता जर पुढे यावर्षी जास्त ऊस आहे, जास्त पाऊस पडलाय, त्यामुळे जास्त साखर होणार, पुन्हा साखरेचे भाव खाली येणार, साखरेचे भाव खाली आले तर पुन्हा आपल्याला दर द्यायला कारखान्याला अडचण होती. म्हणून एम एस पी बेचाळीसशे रुपये त्या नियमाने असणं आवश्यक आहे. तर आपण एक ठराव करू आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारला देऊ की बेचाळीसशे रुपये त्या ठिकाणी एम एस पी करण्याबाबतचा. ज्ञानू धनु ज्ञानू मुळे उमरे पाके आपल्या संस्थेतील वर्षापा तीन वर्षापासून नव्या उमेदीने व चांगल्या विठ्ठलाच्या कृपेने कार्य करत असलेल्या संस्थेमार्फत विठ्ठल रुक्मिणी देवस्थान यांच्या सुविध पत्नी उभयांच्या शुभहस्ते महापूजा करावी. या दिवशी संस्थेच्या सर्व सभासदांना महाप्रसादाचा लाभ द्यावा अशी सूचना त्या ठिकाणी मांडली आहे की आपल्याला महाप पांडुरंगाची महापूजा आपण करावी आणि त्यांना सगळ्याला महापूजेचा प्रसाद द्यावा. आणि शेवटचा एक प्रश्न आहे की नवीन कर्मचाऱ्याला आपण सात हजार पगार देतोय, त्यांच्याबाबत काय धोरण? तर मी आपल्याला या निमित्तानं धोरण सांगतो की सरकारनं देखील धोरण आखलंय. सरकारने आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना काढली होती, ज्यांना दहावी बारावी आहे त्याला सहा हजार रुपये दिले जातात, ज्यांना I T I झालाय त्याला आठ हजार आणि जो ग्रॅज्युएट झालाय त्याला दहा हजार. तर त्या धर्तीवरती आपण आता त्याचं नवीन शिकाऊ उमेदवार, आता काय जणांना काय वाटतंय की पहिल्या दिवशी आता जे जुने कर्मचारी आहेत आपल्या कारखान्यातले, आज कित्येक जणाला तीस हजाराच्या पुढेच पगार आहे, अडतीस हजारापर्यंत पगार आहे आपल्या कर्मचाऱ्यांना. पण आता काय, नवीन एखादा कर्मचारी लागला त्याला पाना कोणचा धरायचा तीच कळत नाही, नट कोणचा आहे ती कळत नाही, बॉयलर कशाला टर्बाईन कशाला माहित नाही. आणि त्याला आपण पगार कशासाठी देतो? पहिले तीन वर्ष त्यानं शिकलं पाहिजे, एकदा शिकला की त्यानं आला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण धोरण असं नेमलंय की जी नवीन कामगार त्या ठिकाणी लागेल त्याला पहिल्या ह्याच्यात सात हजार रुपये, परत आठ हजार आठ हजार आणि दहा हजार रुपये, आणि तीन वर्ष जर त्यानं आपल्या कारखान्यात प्रामाणिकपणे काम केलं आणि ऐंशी टक्के हजेरी असली, नाहीतर काय महिन्यात एकदा द्यायचा, तर ऐंशी टक्के हजेरी असेल तर त्याला वीज बोर्डाच्या पन्नास टक्क्यामध्ये त्याला घेऊन त्याला त्या ठिकाणी जी आपल्या सगळ्याची मागणी असती की त्याला अंगठा लावायला परवानगी द्या थंब, तर ती आपण आता नियम असा करतोय की तीन वर्ष ज्याचं पूर्ण झाले त्याला देऊ आणि तिथून पुढं प्रत्येक वर्षी त्याला दहा दहा टक्के पगारात वाढ देऊ. म्हणजे त्याला आज तुमच्या कोणाकडे तर कोणतरी येते ना आमच्याकडे घेऊन येते ती, त्याला वाढवा पगार, त्याच्यापेक्षा सगळ्यासारखंच धोरण त्या ठिकाणी आपण या प्रश्नाच्या माध्यमातून ही देतोय. आज आपल्याला याचबरोबर काही गोष्टीची विनंती करायची आहे. आपल्या नदीला त्या ठिकाणी महापूर आला होता, सीना नदी आणि भीमा नदी. आज आपल्या भीमेच्या पात्र देखील एक लाखाच्या पुढे आहे आणि आपला तालुका पूर्ण अतिवृष्टीमध्ये आहे. आता बरेच लोक गाठ पडली, तर मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की पंढरपूर तालुका त्या ठिकाणी अतिवृष्टी पासष्ट मिलीमीटरच्या पुढे पाऊस बसलाय, त्यामुळं आपल्या सगळ्याचा गुंट्याना गुंट्याचा पंचनामा करून घ्या.
ऊस बारका आहे, मोठा आहे, जाणार आहे, त्याला सुद्धा त्या ठिकाणी पंचनामा करून घ्या. जी नाही म्हणतोय त्याला मला फोन लावून द्या. मी तशा सूचना तहसीलदारांनी सगळ्याला दिलेल्या आहेत. आपल्याला जर आपल्या गावात तलाठी त्या ठिकाणी ग्रामसेवक किंवा तुमचा जो कृषी सहाय्यक ऐकत नसेल तर मला फोन लावून द्या, मी त्याला त्या ठिकाणी सूचना देतो. पंचनामा करून सगळ्या लोकांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय माढ्यात आल्यानंतर सरसकट पंचनामे करा आणि सगळ्याला मदत द्यायची आहे. त्यामुळे जर खाली ही तलाठी आणि ग्रामसेवक आणि तुमची कृषी सहाय्यक आहेत का, ही शेतकरी या मुळावर उठली, ती ही लेकरं आहे ती का नाही ती शेतकरी हीच प्रश्न पडलाय. त्यांना जर अडचण असेल तर मला फोन लावून द्या, त्याचं देखील आपण काम करू. मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून एक विनंती करणार आहे की आपल्या भीमा नदीला अनेक वेळा महापूर आला, आपल्याला महाराष्ट्रातनं बऱ्याच ठिकाणी मदत आली, आपण सांगली कोल्हापूरला देखील मदत घेऊन गेलो होतो. आता शेजारी असलेल्या सीना नदीला माढा तालुक्यामध्ये सतरा गावामध्ये जवळपास तेरा हजार लोकांना स्थलांतरित केलंय. सदोतीसशे त्या ठिकाणी कुटुंब स्थलांतरित झाले, चौऱ्याहत्तर हजार हेक्टरवरती नुकसान झालंय, आज साडेसातशे घरं पडलेत. तर आपण सगळ्यांनी फुल नाही फुलाची पाकळी कर्तव्य म्हणून, मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना मदतीचा हात द्यावा. मला एक आत्ताच आमचे नागेश पाटील सुपलीचे आपले बाळासाहेब पाटील आले, त्यांच्या भावाने मला आल्या आल्या सांगितलं की माझ्याकडे एक पाच पोती गहू आहे, मी देतो तिकडे तेवढं वाटू म्हणून. म्हणजे आपण प्रत्येकाला ज्याला वाटल आपल्या मनातनं भावना होईल त्यानं त्या ठिकाणी मदतीला पुढे यावं अशी मी आपल्याला या निमित्तानं नम्र विनंती करतो. आपल्या कारखान्याचं त्या ठिकाणी कृषी महाविद्यालयाची मान्यता आपल्याला अंतिम टप्प्यात आहे आणि या पंधरा दिवसामध्ये अंतिम मान्यता आल्यानंतर या वर्षीपासून आपला प्रयत्न आहे की ऍडमिशन होऊन मुलं त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि कृषी महाविद्यालयाच्या माध्यमातून नर्सरी असेल त्या सगळ्या बाबतीतलं आपण त्या ठिकाणी काम करतोय. आणि कर्मचारी बांधवांनी देखील अर्धा दिवसाचा पगार देण्याची त्या ठिकाणी चिठ्ठी पाठवली, त्याबद्दल आपलं सर्व कर्मचारी बांधवांचं खूप खूप आभार. आता कर्मचाऱ्यांचा विषय निघालाय म्हणून मी आपल्याला सांगतो की दिवाळी आहे, दिवाळी असल्यामुळे सगळ्याला आता अपेक्षा आहे बोनस काय मिळणार. तर आपल्याला गेल्या वर्षी आपल्याला माहिती आहे की निम्म क्रशिंग झाले, परंतु आपण आठ पॉईंट तेहतीस म्हणजे एक पगार त्या ठिकाणी बक्षीस म्हणून त्या ठिकाणी बोनस देण्याचा आपण निर्णय घेतोय. आणि एक अर्धा अर्धा ना अर्धाच म्हणजे ठीक आहे, एक काय अर्धा काय सगळे मिळून करू. आता राहिला प्रश्न, माझ्याकडे समोर अडचण अशी आहे की आता पुन्हा टीका होती म्हणून जरा खुलून बोलतो की आता आपल्या कारखान्यातली साखरेची काही गोडाऊन मध्ये साखर होती, परंतु ती गळत असल्यामुळं आणि पाऊस आपल्याला माहिती आहे पाच महिने असल्यामुळं ती थोडी वलसर झाली आहे, त्यामुळं ती साखर देणं काही योग्य दिवाळीसाठी नाही. म्हणून जर आपला प्रयत्न आहे, पाऊस उघडला, आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, जर आपल्याला परवानगी लवकर दिली, कारखाना चालू करा, आपला तयार आहे कारखाना आता, जर परवानगी दिली तर मग आपल्याला आपलीच नवीन साखर त्या ठिकाणी सभासदाला देता येईल. आणि जर सरकारनं परवानगी नाही दिली आणि कारखाना चालू व्हायला उशीर झाला तर मी आपल्या सगळ्याला विचारतो की आता आपण बाहेरनं म्हणजे धाराशिव कारखान्याकडनं नाही दुसऱ्याकडनं कोणाकडनं तर साखर घेऊन आपण वाटावं असं संचालक मंडळाचं म्हणणं आहे. आपली परवानगी असेल तर तात्पुरती शेतकऱ्याला त्या ठिकाणी वाटण्याचं नियोजन आहे. आता राहिला प्रश्न, सगळ्याची उत्सुकता आहे. आता एक एक एकानं एकानं त्या ठिकाणी पंच्याहत्तर काढला, दुसऱ्यानं काढला शंभर. आता मला विचारते ती तुम्ही पस्तीसशे कधी देणार? अरे मी पस्तीसशे पहिल्या दिवशीपासून होय म्हणलोय, तुमचं किती? बर आता काय आहे, त्यांचं बी दिलं पाहिजे ना सभासदाला, आगाऊ देतो म्हणली ती नाही, मग ह्या दोघांचं पण पैसे घालवायचे का नाही? मग यांचं जर पंच्याहत्तर असलं, यांचं जर शंभर असलं तर आपलं दोनशे, आणि वरचं जी पाचशे आहे ती शिल्लक आहे. उद्या तुम्ही तुमची बी सभा आहे, तुम्ही बॉयलर करणार आहे, मुळी करणार आहे, लगेच म्हणा एवढं देतो, लगेच तयार आहेत आपलं, पण तुमचं बी घालवायचं तर बरोबर आहे ना? आणि आपल्या पस्तीसशेला मुळं होऊ देणार नाही एवढाच शब्द देतो. दिवाळी आपल्या सगळ्याला त्या ठिकाणी दोनशे रुपयाचं त्या ठिकाणी दिवाळीपूर्वी बिल देण्याचं संचालक मंडळ काम करेल. आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना खूप खूप येणाऱ्या दसऱ्याच्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो.